नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू, कोणते जिल्हे, रक्कम किती, आपला जिल्हा आहे का, एकूणच या ठिकाणी crop insurance पंच्याहत्तर टक्के crop insurance पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू, तुमचा जिल्हा आहे का, यादीत नाव चेक करा. बघा, seventy five percentage crop insurance, seventy five percentage crop insurance पीक विमा वितरणामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात लागवडीच्या पंच्याहत्तर टक्के क्षेत्रासाठी प्रलंबित पीक विमा दाव्याचे वितरण सुरू केले आहे. या हालचालीचा उद्देश राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आणि पिकांच्या नुकसानीमुळे बाधित झालेल्यांना दिलासा देणे हे आहे. बघा पुढे, पीक विम्याचे वितरण अंतिम पीक कापणी अहवालाच्या आधारे केले जात आहे. पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त पीक नुकसान झाल्याचे अहवालात सूचित करणाऱ्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वितरणातील प्राधान्य दिले जात आहे. हा लक्षित दृष्टिकोन हे सुनिश्चित करतो की प्रतिकूल परिस्थितीमुळे गंभीरपणे प्रभावित क्षेत्रांना वेळेवर आधार मिळतो. बघा, सात जिल्हे प्रथमच पीक विमा पे आउट प्राप्त करतात. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील सात जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याचे दावे प्राप्त करत असल्याचे सध्याचे वितरण प्रथमच आहे. हे जिल्हे यापूर्वी अशा योजनांमधून वगळण्यात आले होते, त्यामुळे पीक अपयशी झाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणींना बळी पडत होते. बघा, पीक विमा वितरणाचे जिल्हानिहाय विभाजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे. पीक विमा वितरणाची सर्वसमावेशक माहिती देण्यासाठी पे आउटचे जिल्हावार विभाजन येथे आहे. बघा, पहिला आहे पुणे जिल्हा, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे पंचवीस हजार, एकूण पीक विम्याची रक्कम आहे एकशे वीस कोटी आणि आच्छादित पिके आहे द्राक्षे, डाळिंब आणि भाजीपाला. दुसरा जिल्हा बघा नाशिक जिल्हा, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे अठरा हजार, एकूण पीक विम्याची रक्कम आहे पंच्याऐंशी कोटी आणि झाकलेली पिके जे आहेत कांदे, द्राक्षे आणि भाजीपाला. तिसरा आहे अहमदनगर जिल्हा, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे बघा बावीस हजार, एकूण पीक विम्याची रक्कम आहे पंच्याण्णव कोटी, संरक्षित पिके आहेत द्राक्षे, डाळिंब आणि तृणधान्य. बघा सोलापूर जिल्हा, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे तीस हजार. एकूण पीक विम्याची रक्कम आहे एकशे दहा कोटी. संरक्षित पिके आहेत तृणधान्य, कडधान्य आणि तेलबिया. औरंगाबाद जिल्हा बघा, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे एकोणीस हजार. एकूण पीक विम्याची जी रक्कम आहे ती पंच्याहत्तर कोटी आहे. संरक्षित पिके आहेत तृणधान्य, कडधान्य आणि कापूस. जळगाव जिल्हा बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्यांची संख्या किती आहे? पंचवीस हजार. एकूण पीक विम्याची रक्कम आहे शंभर कोटी. संरक्षित जी पिके आहेत ते केळी, कापूस आणि तृणधान्य हे आहे. त्यानंतर आहे अमरावती जिल्हा, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे वीस हजार. एकूण पीक विम्याची रक्कम आहे नव्वद कोटी आणि संरक्षित पिके जे आहेत कापूस, सोयाबीन आणि कडधान्य ही संरक्षित पिके आहेत. उर्वरित सत्तावीस जिल्ह्यांनाही पीक विमा वाप वाटप करण्यात आले असून राज्यासाठी वाटप केलेली एकूण रक्कम या ठिकाणी एक हजार कोटीपेक्षा जास्त आहे. शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर परिणाम. पीक विम्याच्या देय रकमेमुळे शेतकऱ्यांना अत्यावश्यक आर्थिक दिलासा मिळणे अपेक्षित आहे, ज्यामुळे त्यांना मागील खरीप हंगामात झालेल्या नुकसानीचा सामना करता येईल. हे समर्थन त्यांचे जीवनमान स्थिर करण्यासाठी आणि आगामी कृषी चक्रासाठी त्यांची तयारी सुनिश्चित करण्यात मदत करेल. महाराष्ट्र सरकारचा उपक्रम राज्याच्या शेतकरी समुदायाच्या हिताचे रक्षण करण्यासाठी अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यात आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी त्याची महत्त्वपूर्ण भूमिका ओळखून त्याची वचनबद्धता अधोरेखित करतो. मग एकूण शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर परिणाम. या ठिकाणी उर्वरित सत्तावीस जिल्ह्यांची पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. एकूणच पीक विमा वितरणाचे जिल्हानिहाय विभाजन, सात जिल्हे प्रथमच पीक विमा पेआउट प्राप्त करतात. याबद्दल एकूणच म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप हे सुरू झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.